एका बाजूला भारतीय जनता पक्ष मोठी घोषणा करते की आपण 400 पार करणार आणि दुसऱ्या बाजूला मार्केटमध्ये म्हणजे शेअर मार्केटमध्ये परदेशी जे गुंतवणूकदार आहेत ते पैसा काढून घेत आहेत. एका विशिष्ट म्युच्युअल फंड आपल्याकडे जसा आहे तसा तिकडच्या त्या म्युच्युअल फंडमध्ये पैसे डायव्हर्ट करतायत आणि त्याचं प्रमाण मोठं आहे. हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा आपले ज्या निर्मला सीतारामन आपल्या ज्या अर्थमंत्री आहेत त्या, जयशंकर परराष्ट्र मंत्री, या दोघांनीही आवाहन केलं, पण त्याचा फारसा परिणाम झाला नाही. शेवटी पंतप्रधानांना याच्यावर आवाहन करावं लागलं आणि हे आवाहन केल्यानंतर दोन महत्वाच्या गोष्टी घडल्या. मार्केटमध्ये तसा काही फारसा उत्साह आलेला नाहीये, पण पब्लिक सेक्टर ज्या मधल्या बँका आहेत किंवा गव्हर्नमेंट बँका आहेत यांचे जे शेअर्स आहेत ते बऱ्यापैकी म्हणजे पॉझिटिव्ह नोटवर चाललेले आहेत आणि बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट त्याच्यात झाले. म्हणजे एकदमच मार्केट सगळं कोसळलं अशी परिस्थिती जी होणार होती ती थांबलेली आहे. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण सामाजिक क्षेत्रात असाल किंवा अर्थक्षेत्रात असाल किंवा उद्योगात असाल तर असा म्हटलं जातं की आपली प्रत्येक ऍक्टिव्हिटी ही पॉलिटिकल ऍक्टिव्हिटी असते, म्हणजे त्याचा संबंध हा राजकारणाशी असतो. या अर्थी या गुंतवणूकदारांना संशय येऊ लागला की काहीतरी चंचलता आहे, काहीतरी एक व्हॉलेटॅलिटी आहे, अशाप्रमाणे त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि हे त्याचं प्रतिबिंब हे शेअर मार्केटमध्ये मला वाटतं चांगलं दिसू लागलं. आता याच्यामध्ये PSU जरी चांगल्या असल्या तरी देखील ITC, Hindustan liver किंवा आपलं जे IT सेक्टरमध्ये TCS घ्या, इन्फोसिस घ्या, यांचे शेअर खाली कोसळायला सुरुवात केली. फक्त दोनच पंतप्रधानाच्या आव्हानामुळे झालं की डॉलरची किंमत उतरली नाही आणि ती किंमत न उतरण्यामागे RBIने देखील बऱ्यापैकी नेट लावलेला आहे. आणि एक सुदैवाची गोष्ट अशी की ऑइलमधल्या किमती ज्या आहेत, ज्या अपेक्षित होत्या, ते देखील कोसळल्या नाही. पण अस्थिरता किती असावी? जेव्हा अस्थिरता निर्माण होते तेव्हा शेवटचा उपाय म्हणून लोक सोन्याकडे पाहतात. ही अस्थिरता आता आपल्याला सोन्यामध्ये, चांदीमध्ये दिसायला लागलेली आणि दररोज जे फ्लक्च्युएशन व्हायला लागलेले हे फ्लक्च्युएशन हे त्याचं लक्षण आहे. निर्मला सीतारामन यांना एका शेअर होल्डर, शेअर भरणाऱ्या मार्केटमधल्या माणसाने विचारलं की आमच्यापैकी बराच पैसा हा सरकारला मिळतो, तेव्हा तुम्ही सरकार याच्यात काही करत नाही, जवळपास 8 प्रकारचे कर आहे त्याच्यावर बसणारे. तर त्यावेळेस निर्मला सीतारामन यांनी सांगितलं की government is a sleeping partner, म्हणजे गव्हर्नमेंट हा स्लीपिंग पार्टनर अशा पद्धतीचं उत्तर त्यांनी दिलं. आता हे स्लीपिंग पार्टनरला आता ऍक्टिव्ह पार्टनर होण्याची वेळ आलेली आहे. हे सगळं मी याच्यासाठी सगळं सांगितलं की एकंदर देशामध्ये हे सरकार बहुमताने येईल का नाही याच्याबद्दल एक शंका निर्माण झालेली आहे. आणि ही शंका निर्माण झाल्यानंतर प्रत्येक क्षेत्रामध्येच एक मला असं वाटतं की अस्थिरतेचं वातावरण झालेलं आहे. याचा फ्रस्ट्रेशन ज्याला म्हणतात, याचं नैराश्य जे म्हणतात, हे नैराश्य मुंबईच्या निवडणुकामध्ये, निवडणुकीच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळालं. आता एक नवीन पॅटर्न सुरू झाला आहे. म्हणजे मुंबईसारखं शहर जे याची ॲक्सिलरेशन, ज्याची गती ही चांगली आहे, तर अशा या मुंबईला अगदी लो मोशन, स्लो मोशन अशा पद्धतीचा सिनेमा जसं चालू हवा त्याप्रमाणे मंद गतीचं मतदान झालं. हे इतकं मंद होतं की 2-2 3-3 हजार लोक बाहेर थांबलेले आणि मतदार राजा तू मतदान करतो, मतदान करणारा मतदार राजा दाराशी आला, पण तुम्ही त्याला काहीतरी कारण सांगून परतवलो. बरेच जण तर मोबाईल आणायचा नाही एवढ्या कारणावरून परतवले. आता आम्ही देखील मतदान केलेलं आहे, पण हे मतदान करताना तेवढ्या वेळापुरतं एका तबकामध्ये ते ठेवता आलं असतं, काहीतरी सुविधा करता आली असती. पण निवडणूक आयोगाने ना तिथं पाणी आहे, ना तिथं थांबण्याची बसण्याची व्यवस्था आहे. ज्येष्ठ नागरिकांचे तर प्रचंड मोठे हाल झाले, पण हे सगळं हाल होत असताना देखील मोठ्या प्रमाणावर मतदान झालं नाही. आणि आम्हाला जे नको आहे, म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं असं स्पष्टपणे तर मुंब्रा आणि कळवा इथे जास्त मतदान झालं असतं तर भीतीदायक चित्र झालं असतं. म्हणून मुंब्रा आणि कळवा या दोन ठिकाणच्या मतदानावर बऱ्यापैकी रिस्ट्रेन करता आलं. जितेंद्र आव्हाड अक्षरशः कंठारवाने बोलत होते की अहो हे लवकर स्पीड करा, नाही तर अशा पद्धतीने एक मशीननी भागणारच नाही, दोन दोन मशीन लावा पाहिजे, काहीतरी करा. परंतु काही झालं नाही. शेवटी 5 वाजता उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की हे सगळं हेतुता घडत आहे आणि हे थांबवलं गेलं पाहिजे. विशिष्ट पॉकेटमध्येच, विशिष्ट भागामध्ये, विशिष्ट बूथवरच अशा पद्धतीचं हे कमी गतीनं अशा प्रकारचं मतदान होत आहे, याला काहीतरी कारण आहे आणि हे कारणाचा शोध घेतला पाहिजे. आता मजेची गोष्ट अशी की सकाळी सकाळीच निवडणूक सुरू झाली की फडणवीसांनी जाहीर करून टाकलं की ह्याची तुम्ही स्पीड वाढवा वगैरे वगैरे. आता त्यांनी का केलं माहिती नाही. आणि उद्धव ठाकरे यांनी हे आवाहन असं केलं की आम्हाला ह्याच्यामध्ये दाट शंका येते, याच्यासाठी आम्ही कोर्टात जाण्याची सुद्धा तयारी आहे. पण गंमत अशी की दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मुख्य आयुक्तांना की तुम्ही याच्यामध्ये चौकशी करा, मुख्य सचिवांना सांगितलं. तर याचा अर्थ असा की कमी जे मतदान झालेलं आहे, या कमी मतदानाची धास्ती ही केवळ विरोधी पक्षाला नाही तर सत्ताधारी पक्षांना सुद्धा वाटू लागलेली आहे. आणि माझं असं मत आहे की येणारा निवडणूक जी आहे याच्यामध्ये काही जागा तर निश्चितच भाजपला मिळतील, विशेषतः 2 जागा मिळण्यासारख्याच आहेत तिथल्या, परंतु एक शेवाळेंची आणि दुसरे पियुष गोयल यांची, या 2 जागावर त्यांचा विजय पक्का असला तरी बाकी 4 जागांचं गणित मात्र फार बिघडलेलं आहे असं या क्षणात लक्षात येतं. आणि ही याच पद्धतीने हे पॅटर्न दुसऱ्या 6व्या आणि 7व्यामध्ये याच्यामध्ये लागू केला तर खऱ्या अर्थानं विरोधकांच्या पुढे मोठा प्रश्न होईल की मतदार राजा 100% मतदान कर, नोटा करू नकोस, हे असं आव्हान एका बाजूला करायचं आणि मतदानाच्या तिथे मात्र सुविधा करायच्या नाही. याला निवडणूक आयोग हा पूर्णपणे जबाबदार आहे. राज्याचे निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांनी ही जबाबदारी घ्यायला पाहिजे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये या निवडणुका ह्या इम्पार्शल कशा पद्धतीने होतील, त्याच्यामध्ये स्पीड कशी वाढेल, त्याच्यामध्ये मशीन्स कशा ऍक्टिव्ह होतील आणि ज्याच्यामध्ये लोकांनी मतदान केलं पाहिजे हे मोठं पाहिजे. काहीतरी छोट्या ह्या गोष्टींना अडव, त्या गोष्टींना अडव, म्हणजे काहीतरी करून अडथळ्यांची शर्यत मतदारांच्या पुढे करणं, त्याची त्यांना सुविधा करण्याऐवजी त्यांना तिथून हुसकून लावणं, अशा पद्धतीचं दृश्य मुंबईमध्ये जे दिसलं हे निषेधार्ह आहे, लोकशाहीच्या विरोधात आहे. आणि मला असं वाटतं की जी आज आपल्या बाजारामध्ये जी अस्थिरता निर्माण झाली, केवळ शेअर बाजारात म्हणत नाही, आमच्या चॅनल्समध्ये एका मोठ्या चॅनलनी ताबडतोबीने मध्येच निर्णय घेतला की हे एकांगी पद्धतीचं अशा प्रकारचं चित्र नको आहे, एकांगी पद्धतीने जर टेलिकास्ट होतं ते बरोबर नाही. आणि त्यांनी त्याच्यातले धार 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 निर्णय घेतले, काही माणसांना काढलं, त्यात काही भक्तगणांना देखील काढलं. तर हे जे झालं याचा अर्थ येणाऱ्या निवडणुकीचे निकाल हे 400 पार काही करत नाहीत, पण त्यांना बऱ्याचशा ऍडजस्टमेंट कराव्या लागतील आणि ह्या ऍडजस्टमेंट करताना भारताच्या एकंदर राजकीय भवितव्यावर, आर्थिक भवितव्यावर काय परिणाम होईल हे आजच सांगता येत नाही.